एक अनोखी प्रेमकथा भाग २. समोर श्रेयाचा बदललेला लूक पाहून कल्पना काकी जागीच थबकल्या. त्या नको म्हणत असतानाही ईशाने श्रेयाचा लूक चेंज केला होता. शेवटी तू केलाच ना आगाऊपणा. कोण सांगत ग तुला असले उद्योग करायला? रागातच कल्पना ताई बोलल्या. अगं काकी, बघ ना किती सुंदर दिसत आहे ती आणि तुलाही आवडलंय मला माहितीये. खरं सांग, आवडलाय ना तुला तुझ्या लेकीतील हा बदल? अगं पण तिला सांभाळता येणार आहे का हे सगळं? त्यात केस पण मोकळे आणि असा एका हातात पदर. हे सगळं सांभाळत नाश्त्याच्या प्लेट्स कशा बरं पकडणार ती? तू टेन्शन नको घेऊ, मी आहे ग काकी. ईशा म्हणाली. अगं बाई, तू आहे म्हणूनच तर जास्त टेन्शन आलंय मला. कल्पना काकी पटकन बोलून गेल्या. तू पण ना काकी, सारखा निगेटिव्ह विचार करत असतेस आणि ह्या तुझ्या पोरीलाही तशीच सवय लागलीये. काहीतरी चुकीचे घडणार असा विचार केलास तर तसेच घडते नेहमी. विश्वास ठेव माझ्यावर, काही होणार नाही. उलट तिचा कॉन्फिडन्स वाढलाय बघ आज. ईशा म्हणते ते अगदी खरे होते. आज श्रेया ह्या नव्या लूकमध्ये स्वतःच्याच जणू प्रेमात पडली होती. कल्पनाताईंना देखील हे जाणवले आणि त्यांनी ईशावर अखेर विश्वास ठेवला आणि न ठेवून सांगणार तरी कोणाला, कारण आता पुन्हा त्यात काही बदल करणं शक्य नव्हतं. थोड्याच वेळात पाहुणे पोहोचले दानवेंच्या वैकुंठ बंगल्यावर. भाऊसाहेब आणि दादासाहेब दोघेही हजर होतेच पाहुण्यांच्या स्वागतासाठी. गेटमधून गाडी आत येताच भाऊसाहेब पाहुण्यांच्या स्वागतासाठी पुढे गेले. नमस्कार, या या, काही त्रास तर झाला नाही ना घर शोधताना? भाऊसाहेबांनी अगदी अदबीने विचारले. नाही हो, आणि तसेही आजकाल या स्मार्टफोनच्या युगात काही अवघड राहिले आहे का? तुम्हीच सांगा बरं. हो, हे मात्र अगदी खरं, हसतच भाऊसाहेब उत्तरले. दादासाहेबांनी देखील पाहुण्यांचे मोठ्या आदरपूर्वक स्वागत केले. तेवढ्यात ईशाचे मामा आणि मामी देखील आले. मुलाचे काका अशोकराव आणि ईशाचे सुनील मामा हे अगदी जिवलग मित्र. त्यांच्याच ओळखीतून आजचा हा पाहण्याचा कार्यक्रम ठरला होता. सुनील मामांसाठी जशी ईशा अगदी तशीच होती श्रेया. सख्खे चुलत असा दुजा भाऊ मुळी व्हायचाच नाही दानव्यांच्या घरी. नाती जोडणे आणि ती मनापासून टिकविणे ही जणू शिकवणच होती रेणुका आजीची. थोडक्यात काय तर नात्यांच्या बाबतीत अगदी श्रीमंत होते दानवे कुटुंब. पाहुणे येताच सीमाताई म्हणजेच ईशाची आई पाणी घेऊन आली. त्यांचा हसतमुख आणि प्रसन्न चेहरा सर्वांनाच भावला. पाठोपाठ कल्पना काकी ज्यूस घेऊन आली. समोर रेणुका आजी सर्वांचे बारकाईने निरीक्षण करतच होत्या. दानव्यांच्या घरचे ऐश्वर्य, त्यांचा बडेजाव, नम्रपणा, गोकुळासारखे भरलेले घर पाहून पाहुण्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव स्पष्ट दिसत होते.
आता फक्त मुलगी पसंत पडावी बस, असेच काहीसे चित्र त्यांच्या वागण्या बोलण्यातून प्रदर्शित होत होते आणि तसेही श्रेयाबद्दल आधीच मुलाकडच्यांना बऱ्यापैकी माहिती होतीच. सुनील मामांनी दोन्ही कुटुंबांची एकमेकांना ओळख करून दिली. हे मुलाचे वडील किशोरराव भोसले, हा अशोक, माझा कॉलेजचा अगदी जिवलग मित्र आणि मुलाचा लहान काका आणि ही मुलाची आई म्हणजेच आम्हा सगळ्यांची कलावहिनी. दादासाहेब भाऊजी अगदी तुमच्या फॅमिली सारखीच आहे बरं काही, भोसले फॅमिली सुद्धा. हसतच सुनील मामांनी सर्वांची ओळख करून दिली, पण नेमकी मुलाची ओळख करून द्यायला ते विसरले. अहो काय आहे, मुलाची ओळख कोण करून देणार? अनिता मामी हसतच सुनील मामांना म्हणाली. सॉरी बरं का रे चैतन्य, चुकून महत्वाच्या व्यक्तीलाच विसरलो मी. बरं, हा आहे आजच्या या कार्यक्रमाचा खरा उत्सवमूर्ती ॲडव्होकेट चैतन्य किशोरराव भोसले. हसत खेळत दोन्ही कुटुंबाचा परिचय समारंभ अगदी व्यवस्थित पार पडला. चैतन्यला पाहून दानवे कुटुंब अगदीच खुश झाले. त्याचे रुबाबदार व्यक्तिमत्व पाहताक्षणी सर्वांनाच भावले. आता फक्त ईशाला मुलगा पसंत आला म्हणजे यावेळी नक्कीच श्रेयाच्या लग्नाची सुपारी फुटणार याची सर्वांना खात्री होती. श्रेया बाहेर यायच्या आधीच ईशाने पडद्याआडून चैतन्यला आधीच पाहिले होते. अगं दी, तसा मुलगा इतकाही काही वाईट नाही बरं का, पण तुझ्यापेक्षा थोडा कमीच स्मार्ट आहे हा, भुवया उंचावत ईशा बोलली. तू नीट पाहून घे बाई, बाहेर गेल्यावर माझी हिंमतच होणार नाही मुलाकडे पाहण्याची. सवयीप्रमाणे श्रेया तिचा प्रॉब्लेम सांगून मोकळी झाली. त्यात काय घाबरायचे, एवढा मोठा अनुभव आहे की तुला मुलं पाहण्याचा. मोजून हे 21वे स्थळ आहे. मला नाही अनुभव, माझ्या नावाखाली तुझाच अनुभव वाढत चाललाय बरं का शहाणे. मी बारकाईने मुलाकडे पाहू शकत नाही आणि तू मात्र इतके त्याचे निरीक्षण करते की बरोबर चुका दिसतात तुला. यावेळी तसे होईल असे वाटत नाही. लांबून तर मुलगा बरा दिसला, पण बघूयात आता जवळून पाहिल्याशिवाय नाही कळायचे काही, ईशा म्हणाली. बरं सारिका, श्रेयाला घेऊन ये जा. तिकडे चैतन्याला असे किती वेळ ताटकळत ठेवणार ना? सुनील मामांनी आतापासूनच चैतन्याची खेचायला सुरुवात केली सुद्धा, कारण श्रेया आणि चैतन्याचे लग्न जुळावे अशी त्यांची मनापासून इच्छा होती. दोघी बहिणींची खुसूरफुसूर सुरू असताना सारिकाताई श्रेयाला न्यायला आत आल्या. ये पोरींनो, अगं काय सुरू आहे तुमचे? आवरले की नाही अजून? पुरे की आता गप्पा. चल श्रेया आणि ईशा, तू बाहेर येऊच नकोस आज. कल्पना काकीने सक्त ताकीद दिलीये तशी. नाही आई, मी येणार. तिला भीती वाटते एकटीला, म्हणून फक्त तिच्या बाजूला उभी राहते. मी काहीच बोलणार नाही. मग तर झालं. ईशा, आम्ही आहोत ना सगळे, काही भीती नाही वाटत तिला. आणि ते बरं दिसतं का ग? आई, तुला माहीत नाही माझे तिथे असणे किती गरजेचे आहे ते.
सारिका, अगं आणतेस ना श्रेयाला? बाहेरून सुनील मामांनी पुन्हा आवाज दिला. बरं बाई, तू नाहीच ऐकणार माहितीये मला, पण आलीस तरी फक्त दरवाजापर्यंत. तिच्यासोबत पुढे जायचे नाही. दुरूनच मुलाचे काय निरीक्षण करायचे ते कर, नाहीतर मला चोरडा खायला लावशील तू. Thank you आई, तू खूप गोड आहेस, लाडिकपणे ईशा म्हणाली आणि आनंदाच्या भरात तिने सारिका ताईंचे गाल ओढले. काय करू मी ह्या पोरीचं? तू चल बाई श्रेया, हा ट्रे घे हातात. कल्पना ताई आणि सारिका ताईंनी मिळून पाहुण्यांसाठी खमंग असा ढोकळा बनवला होता. नियमानुसार पोहे सुद्धा होतेच बरं का, आणि सोबतच चवीसाठी चितळेंची भाकरवडी. त्याशिवाय तर पाहुणचार पूर्ण होणे अशक्यच. श्रेया समोर येताच सर्वांचे चेहरेच खुलले. तिच्या लांबसडक केसांवर सर्वांच्याच नजरा खिळल्या. वर खाली नजर चोरतच चैतन्य तिला न्याहाळू लागला, पण म्हणावे तसे तो तिला पाहू शकत नव्हता, कारण समोरून ईशा त्याच्याकडे एकटक पाहत होती आणि हे जणू त्याच्या लक्षात आले होते. श्रेयाने सर्वांना नाश्त्याची प्लेट सर्व्ह केली आणि सर्वात शेवटी ती चैतन्यकडे वळली. ट्रेमधून प्लेट घेताना चैतन्यने तिला नजरेच्या एकाच टप्प्यात सामावून घेतले. दोघांचीही एकाच वेळी नजरानजर झाली आणि आपसुकच दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली. यावेळी दोघांच्याही बाबतीत हे असे पहिल्यांदा घडत होते. याआधी एवढ्या मुली पाहिल्या पण त्यापैकी एकही मुलगी चैतन्यच्या मनात काही भरली नव्हती. पण श्रेयाला पाहताक्षणी त्याच्या हृदयाने मात्र कॉल दिला. अगदी ह्याच भावना श्रेयाच्या मनात सुद्धा निर्माण झाल्या होत्या. दोघांचेही चेहरे न बोलताच सारे काही सांगून गेले. श्रेयाने सर्व अगदी उत्तमरित्या सांभाळले हे पाहून कल्पना ताईंचा जीव अगदी भांड्यात पडला. श्रेया, बस बाळा. तितक्यात सुनील मामांनी तिला बसण्याचा इशारा केला. बरं चैतन्य, ही आमची श्रेया बरं का. सर्वात आधी ओळख करून द्या एकमेकांना आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता तिला. सुनील मामांनी मुलाकडच्या मंडळींना सांगितले. दोघांनीही मग एकमेकांची ओळख करून दिली. घरातील मोठ्यांनी श्रेयाला काही जुजबी प्रश्न विचारले. तिनेही न घाबरता अगदी सफाईदारपणे उत्तरे दिली. आधी थोडी घाबरली होती ती, पण समोर ईशा होती ना, नजरेतूनच तिच्या लाडक्या बहिणीला धीर द्यायला. चैतन्य, श्रेया, तुम्हालाही एकमेकांना काही विचारायचे असेल तर विचारू शकता बरं, आमची अजिबात काही हरकत नाही. सुनील मामा मस्करीच्या मूडमध्ये म्हणाले. मामांच्या वाक्यावर दोघेही गालातल्या गालात हसले. असं कसं रे मामा, आता सगळ्यांसमोर थोडीच ना ते डायरेक्ट बोलतील. बऱ्याच वेळापासून तोंड बंद करून उभ्या असलेल्या ईशाने अखेर न राहवून तिचे मौन सोडलेच.
तत्क्षणी सर्वांच्या आश्चर्यकारक नजरा ईशावर खिळल्या. पण ह्यावेळी ईशाने जणू चैतन्याची खूप मोठी मदतच केली होती. मनातून तो तिचे खूप आभार मानत होता, कारण त्यालाही श्रेयासोबत बोलण्याची मनापासून इच्छा होतीच, पण कसे बोलावे तेच त्याला समजत नव्हते. सॉरी, मी थोडे स्पष्टच बोलले त्याबद्दल, पण ते तसेच असते ना. थोडी अडखळतच ईशा बोलली, पण तिच्या बोलण्यातील तो निरागसपणा सर्वांनाच भावला. सर्वांनाच एकदम हसू आले. ही कोण, श्रेयाची बहीण का? कलाताईंनी म्हणजेच चैतन्याच्या आईने प्रश्न केला. हो, ही आमच्या दादासाहेब भाऊजी आणि सारिका ताईची मुलगी ईशा आणि श्रेयाची लहान बहीण. सुनील मामांनी ईशाची ओळख करून दिली. ईशा, छान नाव आहे ग तुझे. काय मग ईशा, तू काय करतेस? म्हणजे कॉलेजला कोणत्या वर्षाला आहेस? उत्सुकतेपोटी कलाताईंनी विचारले. काकू, मी मेडिकलच्या दुसऱ्या वर्षाला आहे सध्या, आज्ञाधारकपणे ईशा उत्तरली. अरे वा, छानच की मग, म्हणजे तुम्ही डॉक्टरीणबाई होणार तर, कलाताई गमतीच्या सुरात बोलल्या. पण त्यांच्या तोंडून डॉक्टरीणबाई हा शब्द कानी पडताच ईशाचे हावभावच अचानक बदलले. आपण नक्की डॉक्टर होणार आहोत की जुन्या काळची सुईण? डॉक्टरीणबाई या शब्दावर ईशाच्या मनात अगदी सहज निर्माण झालेला हा प्रश्न. आता पोरगी काही गप्प बसायची नाही, नक्की तिची अक्कल पाजणार, हे कल्पना काकीने बरोबर हेरले. अगं ईशा, त्या दोघांना घेऊन जातीयस ना, त्यांना बोलायचे आहे एकमेकांसोबत. ईशाचे पुढचे बोलणे टाळण्यासाठी कल्पना काकी मध्येच बोलल्या. मी? आश्चर्यकारकरित्या ईशा उत्तरली. मग कोण जाणार? नक्की ना ग काकी, की चुकतने काहीतरी तुझं? ईशा हळूच कल्पना काकीच्या कानात पुटपुटली. अगं नाही ग बाई, मी बरोबर बोलले आणि तू सोबत असली की त्यांना लवकर बोलतं करशील ना, म्हणून म्हटलं, बाकी काही नाही. काकीही हळू आवाजातच बोलली. आता कुठे ईशाची कळी खुलली, तेही कल्पना काकीने परवानगी दिली म्हटल्यावर ईशाचा आनंद गगनात मावेनासा झाला. चल ग दी, आणि तुम्ही पण चला वकील साहेब, शब्दावर जोर देत आणि गालातल्या गालात हसत ईशाने चैतन्यला इशारा केला. भलत्याच ग्वाड दिसतात आमच्या होणाऱ्या मेहुणीबाई, चैतन्य मनातच बोलला आणि तो देखील गालातल्या गालात हसला. त्या दोघांनाही मग ईशा बंगल्याच्या मागे असलेल्या गार्डनमध्ये घेऊन गेली. दोघींच्याही पाठोपाठ चैतन्य चालू लागला. त्याच्यासाठी हे खूप भारी फिलिंग होते. अगदी शेवटच्या क्षणी पाठमोऱ्या श्रेयाला न्याहाळण्याच्या नादात चैतन्यकडून एक पायरी चुकली आणि तोल जाऊन तो श्रेयाच्या अंगावर कोसळणार तोच त्याने कसेबसे स्वतःला सावरले. पण तरीही त्याचा जोरात धक्का पाठमोऱ्या श्रेयाला लागलाच. समोर असलेल्या ईशाने श्रेयाला सावरले. सॉरी सॉरी, चुकून झालं, मी मुद्दाम नाही केलं, घाबरतच चैतन्य बोलला. काय हे वकील साहेब, आताच इतकी धडपड? अहो अजून कशातच काही नाही आणि तुमची पडापड सुरू झाली. अहो खरंच मी मुद्दाम नाही केलं ओ. अहो माहितीये आम्हाला ते, एवढं काय टेन्शन घ्यायचं त्यात.
होतं असं कधी कधी, हसतच ईशा बोलली. श्रेया मात्र खाली मान घालून गालातल्या गालात हसत होती. चैतन्याच्या त्या पहिल्या स्पर्शाने तिच्या अंगात मात्र वीज चमकल्याचा भास तिला झाला. तिच्या पोटात मोठा गोळा आला होता. हृदयाची स्पंदने देखील वेगात सुरू होती. तुम्हाला लागलं नाही ना? मृदू आवाजात चैतन्यने श्रेयाला विचारले. हसतच मग तिने नकारार्थी मान डोलवली. हे असं एवढ्या तेवढ्याने काही होत नाही माझ्या दिला. तशी तिलाही धडपडायची सवय आहेच. हा दोघांचाही एक गुण मात्र तंतोतंत जुळतोय बरं का. ईशाची बडबड काही थांबत नव्हती. इकडे चैतन्य आणि श्रेया मात्र अधून मधून चोरट्या नजरेने एकमेकांना न्याहाळत होते. चैतन्याला मात्र श्रेयापेक्षा ईशाचेच जास्त दडपण वाटत होते. कारण गेल्या 15 ते 20 मिनिटात त्याने श्रेयापेक्षा ईशालाच जास्त ओळखले होते. श्रेयाचा मात्र त्याला अजूनही काही अंदाज येईना. त्यात ईशा कधी काय बोलेल आणि आपल्याला शब्दांत गुंडाळेल याचा काही नेम नाही, हे चैतन्यने बरोबर ओळखले होते. त्यामुळे तोही जरा तोलून मापूनच बोलत होता. उर्वरित कथा पुढील भागात पाहू आणि कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. तसेच पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.